औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या नामांतराच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. त्या याचिकेवरती आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळून लावलेली आहे. ही याचिका फेटाळून लावताना सुप्रीम कोर्टाने काही महत्त्वाचे निर्देश जे आहेत ते दिलेले आहेत, काही महत्त्वाच्या टिप्पण्या केलेल्या आहेत. नेमकं त्या सगळ्या टिप्पण्या काय होत्या हेच या व्हिडिओच्या मार्फत आज आपण बघून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि sarkarnamaच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन हजार बावीस साली जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेच्या बाहेर जात होतं तेव्हा त्यांच्या सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता आणि महाराष्ट्रामधील जी दोन शहरं आहेत म्हणजे औरंगाबाद शहर आहे आणि उस्मानाबाद शहर आहे, त्या दोन शहरांची नावं बदलण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं घेतलेला होता. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव असं करण्याचा निर्णय त्या कॅबिनेटमध्ये घेतलेला होता आणि त्या निर्णयाविरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये काही याचिका दाखल झालेल्या होत्या. मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये खरं तर उच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला होता आणि याचिका फेटाळून लावताना जी नावं बदललेली आहेत म्हणजे औरंगाबादचं नाव संभाजीनगर केलेलं होतं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव केलेलं होतं, ते बरोबर असल्याचं उच्च न्यायालयाने म्हटलेलं होतं आणि याचिका जी आहे ती फेटाळून लावलेली होती. मुंबई उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला होता त्या निकालाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिकाकर्ते आलेले होते आणि त्यांनी याचिका दाखल करताना काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले होते. याचिका दाखल करताना याचिकाकर्त्यांनी असं म्हटलेलं होतं की निव्वळ राजकीय हेतूने हा निर्णय घेतला गेल्याचं याचिकाकर्त्यांचं मत होतं. म्हणजे दोन्ही नावं जी बदललेली आहेत ती फक्त राजकीय हेतूने बदललेली आहेत असं याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं. सोबतच आपण जर बघितलं तर राज्य सरकारकडनं निजामांचा इतिहास जो आहे तो पुसून टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे अशा पद्धतीचा देखील मुद्दा ही याचिका दाखल करताना याचिकाकर्त्यांच्या वतीनं मांडला गेलेला होता. आज सुप्रीम कोर्टामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर एस व्ही एन भट्टी आणि ऋषिकेश रॉय यांच्या पीठासमोर ही सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये याचिकाकर्त्यांच्या वतीनं आपण प्रामुख्यानं बघितलं तर सतीश तळेकर यांनी बाजू मांडलेली होती. सतीश तळेकरांचं हेच म्हणणं होतं ही याचिका युक्तिवाद करताना की औरंगाबादचं नामांतरण जे आहे ते देखील बदललेलं आहे, हिला अलाहाबादचं नाव नामांतरण प्रयागराज केलेलं आहे, ती प्रकरण जे आहे ते अजूनही कोर्टामध्ये पेंडिंग आहे, त्यामुळं तशाच पद्धतीची नोटीस जी आहे ती याचिकाकर्त्यांना बजवावी अशा पद्धतीचा मुद्दा जो आहे तो सतीश तळेकर जे याचिकाकर्त्यांचे वकील आहेत त्यांनी मांडलेला होता. सोबत त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा देखील मांडला की एकोणीसशे पंच्याण्णव साली उस्मानाबाद आणि औरंगाबाद या दोन जिल्ह्यांची नावं बदलण्यासंदर्भातली देखील एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आली होती आणि त्यावरती सुनावणी घेतली गेलेली नव्हती असं याचिकाकर्त्यांनी म्हटलेलं होतं. सुप्रीम कोर्टाने याचिकाकर्त्यांचे दोन तीन मुद्दे ऐकून घेतल्याच्या नंतर असं स्पष्टपणे म्हटलं की आपण फक्त मुंबई उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता की आप ही नावं बदलता येणार नाहीयेत त्यावरती आपण सुनावणी घेत आहोत अशा पद्धतीचं मत न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय यांनी मांडलेलं आणि ही या याचिका या दोन्ही याचिका फेटाळून लावताना दोन तीन महत्त्वाची निरीक्षणं जी आहेत ती खरं तर सुप्रीम कोर्टानं नोंदवल्याचं बघायला मिळालं. सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे की नाव बदलण्याचा अधिकार जो आहे तो कायद्यानं दिलेला आहे, त्यामुळं राज्य सरकार जे आहे ते अशा पद्धतीचं नाव बदलू शकतं असं महत्त्वाचं एक विधान जे आहे ते Supreme कोर्टाच्या न्यायमूर्तींनी केल्याचं बघ बघायला मिळालं. सोबतच ना Supreme कोर्टानं असं देखील म्हटलं की नाव बदललं म्हणजे कुठल्याही बाजूच्या वतीनं नाव बदललं तर ज्यांच्या विरोधामध्ये हे नाव बदललेलं आहे ती लोक असतील किंवा ज्यांच्या बाजूनेही निर्णय घेतलेला असतील ती दोनही लोक जे आहेत ती कोर्टामध्ये याचिका दाखल करतात. म्हणजे विरोधात असतील किंवा समर्थनात असतील या दोनही याचिका ज्या आहेत ते दाखल केल्या जातात. त्यामुळं अशा पद्धतीचं नाव जे आहे ते बदललं जाणार नाहीये. जो राज्य सरकारनं निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे अशा पद्धतीचं देखील टिप्पणी केलेली आहे. त्यामुळं राज्य सरकारनं जे औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याला एक प्रकारे खरं तर Supreme कोर्टानं मान्यता दिल्याचं एक प्रकारे बघायला मिळालेलं आहे. आणि दुसरं जर आपण बघितलं तर राज्य सरकार याचिकाकर्त्यांनाही खरं तर Supreme कोर्टाची खूप मोठी फटकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळं आगामी काळामध्ये औरंगाबादचं नाव जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच राहील आणि दुसरीकडे बघायला गेलं तर उस्मानाबादचं नाव धाराशिव राहील. Supreme कोर्टाच्या निर्णयानं या दोन्ही नावांवरती एक प्रकारे शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे.